महायुती या निवडणुकीला सामोरं जाते लोकसभेच्या आणि बिनशर्त पाठिंबा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीला माननीय raj thackeray साहेबांनी दिलेला आहे.
समोर बघा.
आज कल्याण आणि ठाणे या दोन्ही लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी माननीय राजसाहेब ठाकरे हे ठाण्यामध्ये येत आहेत आणि ठाण्यामध्ये येत असताना ते सर्वप्रथम आनंद आश्रमामध्ये येऊन स्वर्गीय दिघे साहेबांना अभिवादन करणार आहेत आणि इथून मग माननीय राजसाहेब ठाकरे हे सभेकरता या ठिकाणी येतील. बघा, हिंदुत्ववादी विचार हा माननीय राजसाहेबां raj thackeray साहेबांचा आणि शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचा हा एकच आहे. ज्वलंत हिंदुत्व जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं होतं, तेच विचार पुढे घेऊन माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहोत. आज raj thackeray साहेबांची ताकद त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी ताकद आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, त्यांनी पाठिंबा बिनशर्त या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे ही महायुतीची ताकद, हिंदुत्ववादी विचारांची ताकद ही याच्यामध्ये अधिक भक्कम होणार आहे आणि raj thackeray साहेबांच्या आजच्या सभेमुळं नक्कीच या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड मताधिक्यानं, महाराष्ट्रातल्या विक्रमी मताधिक्यानं या दोन्ही जागा निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
अ, सर, आपण जर बघ आपण जर बघितलं तर अठरा वर्षानंतर शिवसैनिक हे राज ठाकरेंचं भाषण ऐकणार आहेत, काय सांगाल?
मी मगाशी सुद्धा आपल्याला सांगितलं बघा, आमचे मूळ विचार जे आहेत सगळ्यांचे हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे आहेत. स्वर्गीय साहेबांनी आम्हाला जे हिंदुत्व शिकवलं, आम्हाला हिंदुत्वाचे जे विचार दिले, तेच विचार माननीय raj thackeray साहेबांचे आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं सगळ्यांना उत्सुकता आहे इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर माननीय raj thackeray साहेब ठाण्यामध्ये येत आहेत, जाहीर सभेला, महायुतीच्या जाहीर सभेला संबोधित करतायत. त्यामुळे सगळ्यांनाच उत्सुकता आहे की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं रूपच त्यांच्या विचारातनं raj thackeray साहेबांच्या आम्हाला ऐकायला मिळत.
अ, बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे
तर यापूर्वी जर उद्धव यापूर्वी जर raj thackeray अनाथ आश्रमामध्ये आले असते तर
हा हे बघा, आता ही महायुतीची ताकद दिवस दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आम्ही सगळे शिवसैनिक माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचे हे पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगतोय की आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊनच पुढे चाललेलो आहे. जे हिंदुत्ववादी विचार, हिंदुत्व विचाराचे विचार जे महायुतीचे होते, ते अडीच वर्ष सत्तेसाठी कुणी बाजूला सारले, त्या विचारापासून बाजूला कोण गेलं, कशासाठी गेलं, हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. मग वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय आणि त्याच विचाराला पाठिंबा हा raj thackeray साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आमच्या विचारांची ताकद आता वाढलेली आहे.
आपण जर बघितलं
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये दौरे आहेत. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता कालच मी संभाजीनगरवरून आलो. शिर्डी लोकसभा आणि संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन तीन दिवस मी या ठिकाणी होतो. आजपासून मी ठाणे आणि कल्याण ह्या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आजच्या सभेला असतील आणि आम्ही सगळेजण शिवसेनेचे सगळे जिल्ह्यातले नेते हे आजच्या सभेला असतील निश्चितपणे.
अ, आपण जर बघितलं तर बाळासाहेबांनी मराठी आणि हिंदुत्व विचार हे पुढे नेले. बाळासाहेबांनंतर raj thackeray असे एकमेव वाटतात का आपल्याला विचार नेणारे?
नाही नाही बघा, वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार सर्वच जण जे बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारावरती निष्ठा ठेवून काम करतात. साहेबांनी काय सांगितलं होतं वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, की माझ्या पक्षाची मी कधी काँग्रेस होऊ देणार नाही, मी कधी काँग्रेस बरोबर जाणार नाही आणि मी कधी काँग्रेसला बरोबर घेणार नाही. हे एक वाक्य साहेबांचं भाषण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, सगळ्यांच्या मनामध्ये ते आहे. त्या विचारापासून कोण बाजूला गेलं, अडीच वर्ष कशासाठी गेले, हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळं जे जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचाराबरोबर पुढे जात आहेत अशा सगळ्या विचारांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ओके.
बस बस.
हो.